मराठी अभिनेत्री Shubhangi Sadavarte Sangeet Devbabhali या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला आली. संगीत देवबाभळी हे नाटक सध्या रंगभूमी गाजवतंय. सोबतच शुभांगीच्या सादरीकरणाचंही कौतुक होतंय. पण आता शुभांगी प्रोफेशनल आयुष्यासोबतच पर्सनल आयुष्यामुळेही चर्चेत आलेली आहे. शुभांगीने सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आनंद ओक सोबत घटस्फोट घेतला. अभिनेत्रीच्या नवऱ्याने घटस्फोट झाल्याचं सोशल मीडियावर पोस्ट करत सांगितलं. अशातच आता घटस्फोटाच्या तीन महिन्यांनंतर Shubhangi Sadavarte दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधणार आहे. सोशल मीडियावर अभिनेत्रीनं केळवणाचा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमधून अभिनेत्री दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याचं दिसतंय. Shubhangi Sadavarte प्रेमाची गोष्ट या मालिकेचा निर्माता सुमित म्हशेलकरशी लग्न करणार आहे. शुभांगी आणि सुमितच्या मित्रांनी केळवणाचं आयोजन केलं होतं. या केळवणाचा व्हिडिओ अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत शुभांगीने जुळली गाठ ग असं कॅप्शन लिहिलं आहे. त्याचबरोबर तिनं मित्रांचे आभार देखील मानलेत. शुभांगीच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलंय. दरम्यान शुभांगी सदावर्तेच्या पहिल्या लग्नाबद्दल सांगायचं झालं तर तिने संगीतकार आनंद ओकसोबत पहिलं लग्न केलं होतं. शुभांगी आणि आनंद यांनी करोना काळात लग्न केलेलं. आनंद ओकने सोशल मीडियावर घटस्फोटाची माहिती देत लिहिलं होतं की, आम्ही काही काळापूर्वीच वेगळे झालो आहोत, पण आता हा निर्णय जाहीर करण्यासाठी योग्य वेळ आली आहे. आम्ही एकत्र घालवलेला प्रत्येक क्षणाबद्दल मी कृतज्ञ आहे. तसंच मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. शुभांगी एक उत्कृष्ट अभिनेत्री आणि चांगली व्यक्ती आहे. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही दोघेही पूर्वीसारखंच एकत्र काम करू. शुभांगी आणि सुमित यांना भावी आयुष्यासाठी राजश्री मराठीकडून मनपूर्वक शुभेच्छा.